Bhatsa नदीवरील वालकस गावाजवळचा पूल यंदाच्या पावसाळ्यात महिन्याभरात चौथ्यांदा पाण्याखाली गेलाय. पूल पाण्याखाली गेल्यानं आदिवासी पाड्यांचा संपर्क तुटलाय. गावात ये-जा करण्यासाठी कोणताही पर्याय उपलब्ध नसल्यानं ग्रामस्थांचा पाण्यातूनच जीवघेणा प्रवास सुरू आहे. त्यामुळे बाराशे ग्रामस्थांचा गेल्या तीन दिवसापासून संपर्क तुटलाय. वालकस बेहरे इथल्या ग्रामस्थांची अनेक वर्षांपासून खडवली रस्त्याची मागणी धूळ खात पडली आहे.
खड्डा आहे, खड्डा आहे.
तर ही दृश्य आपण पाहतो आहोत वालकस मधली. या ठिकाणी तिसऱ्यांदा चौथ्यांदा हा पूल पाण्याखाली गेलेला आहे यंदाच्या पावसाळ्यात.
आली आता.
खरं तर या ठिकाणी पर्यायी पुलाची मागणी आहे, मात्र ज्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि त्यामुळेच या ग्रामस्थांना अशा प्रकारे पुलावरून पाणी जात असतानाच त्याच पाण्यात आपलं वाहन घालून जीव धोक्यात घालून दुसरा काठ गाठावा लागतोय.
त्यांनी एकदम मजबूत धरली त्यामुळे.
वालकस गावाजवळचा पूल पाण्याखाली गेलेला आहे, त्यामुळे जवळपास जवळपासच्या सगळ्याच आदिवासी पाड्यांचा संपर्क तुटलाय.
तार मारते ना. खड्डा आहे, खड्डा आहे.